हाय, आता रक्षाबंधन जवळ आलं, त्या भावासाठी हा व्हिडिओ नक्कीच शेअर करा त्या भावांना. ज्या मुलींचे आई वडील एकही नाही आहे किंवा दोघंही नाही आहे, त्यांच्यासाठी माहेर खूप परखं झालेलं असतं. म्हणून त्या भावाईने आवर्जून कधीतरी बहिणीला फोन करायचा, हट्टाने बोलवत जा आणि बोलवलं तर दोन शब्द तिच्याशी बोलत बसायचा. कारण माहेरी तिचे आईवडील नसल्यानंतर तिच्यासाठी आणि तिचं आपलंसं कोणी वाटणारं असेल तर भाऊ, आणि बहीण घरी आल्यानंतर भाऊ सतत बाहेर जात असेल तर तिला माहेराला यायची खरंच इच्छा असेल का? त्यामुळं तिला आवर्जून रक्षाबंधनला बोलवा, तिच्याजवळ दोन गप्पा मारत बसा आणि तिला आपलेपणाची जाणीव करून द्या की ह्या जगात मी आहे, आईवडील नसले तरी आपण एकमेकांना आहो. आणि लहानपणीचे एकदा दिवस आठवा आणि पुन्हा एकमेकासोबत प्रेमाने वागायला सुरुवात करा. आवर्जून भावांनो, कितीही बिजी असू द्या, बहिणीला एक फोन करा. बहीण सगळा संसार सोडून तुम्ही इच्छा आहे की आवाजावरती येईल. कारण एकदा आईवडील गेले तर तिला संसार म्हणजे ह्या जगात माहेरपणाचं एक जे आपलेपणा असतो तो नसतोच, आणि एक फक्त तुम्ही असता की ते आपलेपणा देऊ शकता. म्हणून आपल्या बहिणीला नक्कीच फोन करा रक्षाबंधनसाठी.